युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहरात पाणी टंचाई, मात्र लिकेज मधून वाहत आहे लाखो लिटर पाणी. शहरातील अनेक भाग तहानलेले असताना मात्र लिकेज मधून लाखो लिटर पाणी दैनंदिन वाहत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रस समोरील जगत स्वीट मार्ट समोर गेल्या सहा महिन्यापासून लिकेज मधून लाखो लिटर पाणी भर रस्त्याच्या कडेवरून दैनंदिन वाहत आहे. जणू काही छोटा कालवा वाहत असल्याचा भास होत असताना सुद्धा पाण्याचा अपव्यय टाळण्याकरिता कोणतीच उपाययोजना होत नसल्याने लाखो लिटर पाण्याचा अपव्यय होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.